लोकसभा उमेदवारीबाबत मला उद्धव ठाकरेंनी शब्द दिला आहे, त्याचा साक्षीदार मातोश्री असून कोणत्याही परिस्थितीत सांगलीची लोकसभा निवडणूक आपण लढवणारच आणि ती जिंकणार असा विश्वास डबल महाराष्ट्र केसरी आणि शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटलांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर चंद्रहार पाटलांबरोबर लढताना विचाराने लढा, दुसऱ्या कोणत्याही भानगडीत पडू नका, आपण कुठेच तुम्हाला अडवणार नाही आणि कमी पण पडणार नाही असा इशारा त्यांनी यावेळी विरोधकांना देत sangli लोकसभा लढवणार आणि जिंकणार असंही पुन्हा एकदा चंद्रहार पाटील यांनी जाहीर केलंय. मला आदेश असल्याने फारसं बोलता येणार नाही, मात्र मी फार काळ शांत राहू शकत नाही, कारण आता पैलवान आणि शिवसेना एकत्र आले, त्यामुळे चंद्रहार पाटलांशी लढताना विचार करून लढा असे आवाहन त्यांनी दिले. पैलवान चंद्रहार पाटलांच्या शिवसेना उबाठा पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर sangli जिल्हा ठाकरे गट शिवसेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा सांगलीवाडीत पार पडला. या मेळाव्यात चंद्रहार पाटील बोलत होते. यावेळी संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, जिल्हा प्रमुख संजय विभुते यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यामुळे अशा अनेक उपक्रमाच्या माध्यमातून मी आज लोकांसमोर जाण्याचा प्रयत्न करतोय, कारण उद्या तुम्हाला हाही पण विचारलं जाणार आहे की तुमचा उमेदवार नेमकं कोण आहे, काय केले आजपर्यंत त्यानं. तर आज मला ही काही सांगता येत नाही की मी कुठल्या तरी पुलाचं उद्घाटन केले किंवा रस्ता केला, हे मला सांगता येत नाही, पण लोकांच्यात जाऊन मिसळून मी काम करू शकतो. आता परवा बैलगाडी स्पर्धा झाल्यानंतर सर सा तीन ते साडेतीन लाख लोक त्या बैलगाडी स्पर्धेला होते. पण लगेच दुसरे चालू केले काय काय जणांनी की बैलगाडी स्पर्धा घेऊन कुठं मतं मिळतील का. पण मला एवढंच सांगायचं, त्यावेळेस पण सांगितलं आणि आज पण एवढंच सांगायचं की बैलगाडी स्पर्धा घेतली म्हणजे मतदान मिळत नाही, पण मी कुठलंही काम हातात घेतलं तर शेवटपर्यंत नेऊ शकतो हे मी दाखवायचं आहे तुम्हाला. मी निष्क्रिय नाही, मी काहीतरी करू शकतो हे मला दाखवायचं आहे आणि हे मी दाखवण्यात मला यश आलं. खरं तर गेली वर्ष दोन वर्ष झालं सर मी नुसताच फिरत होतो. म्हणजे रात्री अकरा बारा जरी वाजले, संध्याकाळी सातचं जरी लग्न असलं, नवरा नवरी घरात जरी गेली तरी दहा साडे दहा वाजता बाहेर काढायचं त्यांना. पण त्यांनी स्वतः येऊन नवरदेवानं पत्रिका दिलेली असली, त्याला शब्द दिलेला असतो, येणार मी लग्नात तुझ्या. आता आपल्या भाषेत शब्द बदलला काय पुढचं, ती म्हण आहे, तशी त्या म्हणीत आपण कुठं बसलो नाही पाहिजे. म्हणून रात्री अगदी बारा बारा वाजता सर माझ्या रात्री पोस्ट पडायचा. आणि खरंच माझ्या ह्या सगळ्या फिरण्याला शिवसेना पक्षानं जो आधार दिलाय तो बापू मी आयुष्यभर विसरणार नाही. कारण आज प्रत्येक जण विचारायचा की पक्ष कुठला, फिरताय तुम्ही सगळं करताय, पक्ष कुठला. आणि आज पक्ष निवडून उमेदवाराची घोषणा होणं ही म्हणजे माझ्यासाठी बापू ही मी आयुष्यात पक्षाचे ऋण कधी विसरू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तसली काय मनात शंका बाळगू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये खरं तर आज महाविकास आघाडी असेल, आदरणीय विशालदादा असतील, आदरणीय विश्वजित कदम साहेब असतील, आता चालू आहे काँग्रेसला सुटणार, तर मला कुणाला काही बोलायचं नाही म्हणून आदेश पण नाही. त्यांनी जरा बापूंनी सांगितले शांत राहायचं, शेवटपर्यंत शांतच राहणार बापू, काळजी करू नका तुम्ही, फक्त ठराविक मर्यादेपर्यंत. त्यानंतर पैलवान आणि शिवसेना एकत्र आल्या, त्यामुळे परत विचारानं बापूंनी निरोप दिलेला आहे, माझ्या वतीने निरोप निरोप दिलेला आहे, सगळ्यांनाच निरोप दिलेला आहे, बरोबर बापू? चंद्रहार पाटलाच्या समोर लढत असताना विचारानं लढा, पण दुसऱ्या कुठल्या भानगडीत पडू नका, कारण ते आम्ही कुठंच तुम्हाला आवरणार नाही, कुठल्याही गोष्टीत तुम्हाला कमी नाही. त्यामुळं ह्या गोष्टीची आपण पण पालन करू. आपल्याला आज जो विश्वास दाखवला आहे आदरणीय उद्धव साहेबांनी, त्या विश्वासास कुठेतरी आपण पात्र होऊया. आजपर्यंत sangli लोकसभा कधीही शिवसेना लढवलेली नाही, पण आज आपण महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या मदतीनं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्या मदतीनं आज मला आत्मविश्वास आहे की शंभर टक्के आपण ही जागा जिंकू आणि उद्धव साहेबांनी जो विश्वास आपल्यावर दाखवला आहे त्या विश्वासास आपण पात्र राहू. सर, मला आपण परवा मातोश्रीवरून आल्यानंतर अनेक जणांनी समक्ष बोलवून घेतलं, म्हणजे अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, बीजेपीच्या लोकांनी सुद्धा बोलवून घेतलं. दिलाय उद्धव साहेबांनी शब्द दिलाय, राऊत साहेबांनी शब्द दिलाय, पण मध्यस्थी कोण आहे म्हणले, कोणतरी असेल असा खमक्या माणूस की ज्याच्यामुळं हा शब्द शंभर टक्के खरा ठरणार आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं, आदरणीय उद्धव साहेबांच्या आणि माझ्यामध्ये मातोश्री हे मंदिर आमचं मध्यस्थी आहे. त्या मंदिरातनं आलेला शब्द कधीही खोटा होणार नाही, त्यात बदल होणार नाही. त्यामुळं मला इथं पत्रकारांच्या माध्यमातून सांगायचं की हा शब्द मागं जाणार नाही, ही जागा शिवसेनाच लढवणार, एवढा मी आज तुम्हाला ठाम विश्वास देतो. आज सर्वजण इथं आलात आणि आज खरोखर मी नवीन आहे शिवसेनेमध्ये, सगळ्यांनी माझ्या काही चुकभूल झाल्या इथून पुढे सुद्धा तर मला एक आपला आपला भाऊ, लहान मोठा भाऊ म्हणून सांभाळून घ्या एवढीच विनंती करतो आणि सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.